नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिक्षक बँकेची सर्वसाधारण सभा नेहमीप्रमाणे गोंधळात पार पडली. नूतन इमारत बांधकामात भ्रष्टाचार, जुनी इमारत विकण्याचा घाट, आकृतीबंध, डिव्हिडंट, व्याजदर, बोनस, पगार यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात चांगली जुंपली. दोन्ही बाजूने घोषणाबाजीने सभागृह दणाणून निघाले. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. दरम्यान चेअरमन संतोष जगताप यांनी सभेमध्ये विरोधकांच्या काळातील कारभाराचे वाभाडे काढण्यास सुरुवात केल्याने विरोधकांनी सभागृहातून पळ काढला असल्याचा आरोप केला.
परीक्षाची ऑडिटर नेमणूक करणे आणि त्यांचे मानधन ठरवणे. माननीय संचालक मंडळ व त्याचे नातेवाईक यांना दिलेल्या कर्जाची नोंद घेणे. संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन 2013च्या आकृतीबंधास फेरमंजुरी मान्यता देणे. भांडवली गुंतवणूक, खरेदी विक्री, उदाहरणार्थ इमारत, जागा, फर्निचर, वाहन, सॉफ्टवेअर यास मंजुरी देणे. बँकेच्या सभासदांचे शिक्षण, प्रशिक्षण याकरता बँकेने केलेल्या प्रयत्नांची नोंद घेणे व पुढील वर्षा योजनेची नोंद घेणे.
वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन हॉल, माधवनगर रोड, सांगली या ठिकाणी आयोजित केले होते. सुमारे 1.75 तास सभा चालली. सभासदांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. स्वाभिमानी मंडळाचे प्रमुख सन्माननीय विनायकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बँकेचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. गेल्या 3 वर्षामध्ये बँकेचा चाललेला कारभार पाहून सभासद अत्यंत समाधानी होते आणि विषय पत्रिकेतील विषय वाचत असताना सभासदांनी मोठ्या जल्लोषात टाळ्याच्या गजरामध्ये सगळे विषय त्यांनी मंजूर केलेले आहेत. आणि 3 वर्षामध्ये उल्लेखनीय कार्य म्हणजे बँकेची सुसज्ज इमारत असेल, जी इमारत पूर्वीची इमारत पूरपट्ट्यामध्ये होते, त्याच्यामध्ये पार्किंगची व्यवस्था नव्हती आणि एक साधीशी सुंदरशी इमारत असावी या हेतूने जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या शब्दाप्रमाणे आपण सांगली शहरामध्ये अत्यंत सुसज्ज देखणी इमारत बांधली. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याच्या सोयीसाठी आपण पंढरपूर आणि उमदी या ठिकाणी 2 नव्याने शाखा सुरू केल्या. कवठेमहांकाळ, जत, शिराळा या शाखांचे नूतनीकरण केले. सरासरी 9.37% दराने 31 लाख रुपयाचं कर्ज उपलब्ध करून दिलं. 8.75% दराने सोने तारण, 8.75% दराने सोलर कर्ज, या सगळ्या गोष्टी आपण सभासदांना उपलब्ध करून दिल्या. पूर्वी जामीनदाराच्या उर्वरित सेवेचा विचार करून कर्ज दिलं जात होतं, परंतु सद्यस्थितीमध्ये कर्जदाराच्या सेवेचा विचार करून कर्ज दिलं जाते. यासह अनेक बाबी या सभासदांच्या हिताच्या झाल्या. त्यामुळं आजची जी सभा झाली ती अतिशय उत्साहाची, समाधानाची, खेळीमेळीची होती. यापूर्वी 2022 पूर्वी सभासदांना कधीही माईक दिला जात नव्हता, परंतु विनायकराव आमचे नेते यांच्या कालावधीपासून सभासदांना माईक देण्याची प्रथा सुरू झाली आणि दीड दोन दोन तीन तीन तास सभा चालायला लागली. आज आपण ही ज्यांचे ज्यांचे प्रश्न विचारायची इच्छा होती अशा सर्व सभासदांना आपण माईक दिले. त्यामध्ये काही महिला भगिनीसुद्धा होत्या, त्यांनीसुद्धा आपले प्रश्न विचारले आणि या सगळ्या प्रश्नांची चेअरमन, मी आणि संचालक मंडळाने समर्पक उत्तर दिलेले आहे. आजची जनरल सभा ही अतिशय आनंदाची आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व विषय मंजुरी देत आजची जनरल सभा संपन्न झाली. महिलांची उपस्थिती, आज दुर्गामाता उत्सव आहे, घटस्थापना आहे. आज घटस्थापनेच्या दिवशीसुद्धा जिल्ह्यातील महिला उपस्थित राहिल्या. या नवदुर्गांना वंदन करूनच आजच्या या सभेची सुरुवात झाली होती आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची सभा संपन्न झाली. नाही, माईकचा काय प्रश्न आहे? आपण एक माईक माझ्याकडे चेअरमन या नात्याने होता आणि दुसरा कॉर्डलेस माईक सभागृहामध्ये होता. तुम्ही जर त्याचं चित्रीकरण बघितलं तर अनेक सभासदांनी प्रश्न विचारले, महिला भगिनींनी प्रश्न विचारले आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं समाधान आपण करत होतो. पण ते सभागृह का सोडून गेलं ह्याचं एक कारण आहे, हे ते कारण त्यांना माहीत आहे. जेव्हा एका सभासदानं प्रश्न विचारला की तुम्ही बोनस पगार, बक्षीस पगार वाटला का आणि वाटणार आहात का, त्याच्यावर मी चेअरमन या नात्याने जेव्हा प्रश्न विचारला की आम्ही 3 वर्षामध्ये तो वाटला नाही आणि इथून पुढे वाटणार नाही, पण पाठीमागचे जेव्हा बोनस पगाराचे आकडे वाचले त्यावेळी 6 कोटी 36, सुमारे 6 कोटी 36 लाख रुपयाचा त्यांनी बोनस पगार दिसला. जसं मागचं हवाल निघायला लागलं तशा त्यांच्या चुका त्यांना कळायला लागल्या आणि मग सभासदा पुढं तोंड दाखवायची जागा राहिली नाही, म्हणून विरोधक आज सभेतून पळून गेले असा माझा स्पष्ट आरोप आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.